नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की आपल्या या तीन बाय एकच्या घनलागवड प्लॉटला आज रोजी अठ्ठावन्न दिवस झालेले आहेत. याची आपण पस्तीसव्या दिवशी गळफांदी कट केलेली होती आणि त्याचा परिणाम म्हणून बघू शकता झाडाची जी डेव्हलपमेंट आहे ती अशा प्रकारे होत आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण या तीन ते चार गळफांद्या या कट केलेल्या होत्या आणि आता बोंडाची सुरुवात देखील आपल्या प्लॉटमध्ये दिसत आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे पात्याचं प्रमाण हे लागत आहे. पात्याची कुठेही या ठिकाणी आत्तापर्यंत तरी पातेगळ झालेली नाही. वातावरण देखील चांगलं आहे आणि त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे चार चार पाच पाच पाते फळफांदीला लागत आहे. आपण या ठिकाणी साडेतीन फुटावर याची शेंडा खुडणी देखील केलेली आहे. शेंडा खुडणी आपण पंचावन्नव्या दिवशी केलेली होती आणि त्याचा व्हिडिओ देखील आपण चॅनलवर शेअर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या साडेतीन फुटापर्यंत बारापर्यंत फळफांद्या आहेत आणि प्रत्येक फळफांदीला आता या ठिकाणी अशा प्रकारे चार चार पाच पाच पाते लागत आहेत. अजून दिवस खूप आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी आपल्याला प्रत्येक फळफांदीवर एक आठ आठपर्यंत पाते दहा दहापर्यंत या ठिकाणी लागू शकतात. अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी डेव्हलपमेंट होत आहे आणि बघू शकता याची जी शेंडे खुडणी देखील आपण संपूर्ण प्लॉटची केलेली आहे आणि संपूर्ण प्लॉट अशा प्रकारे या ठिकाणी डेव्हलप होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांची गळफांदी कट करायची राहिली आहे त्यांनी गळफांदी कट करावी आणि त्या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे संपूर्ण पाते व बोंड या ठिकाणी धरायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला सरासरी पात्याची संख्या सध्या तरी तीस तीसपर्यंत आहे. तीस ते पस्तीस पाते आपल्या झाडाला लागलेले आहेत आणि आपल्याला अपेक्षित बोंड ही फक्त पंचवीसच पाहिजे आहेत, कारण की आपली एकरी झाडाची संख्या ही चौदा हजार पाचशे वीस ही बसलेली आहे आणि आपल्याला प्रत्येक बोंड हे वजनदार बनवायचं आहे. त्यामुळे आपण याची गळफांदी व शेंडे खुडणी केलेली आहे. बघू शकता चांगल्या प्रकारे. आणि शेंडे खुडणी केल्यामुळं व गळफांदी कट केल्यामुळं हे तीन फुटाचं अंतर देखील याच्यामध्ये अतिशय मोकळं व हवाशीर आहे. त्यामुळे याची पातेगळ खूप कमी होते आणि त्याचबरोबर बोंडाचं वजन देखील वाढतं. याच्यामध्ये आपण फवारणी नियोजन दोन फवारण्या केलेल्या आहेत आणि लवकरच आपण तिसरी फवारणी देखील घेणार आहोत. दोन्ही फवारणीचे व्हिडिओ आपण चॅनलवर शेअर केलेले आहेत, ते देखील तुम्ही बघू शकता. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे चार चार पाच पाच पाते हे प्रत्येक फळफांदीला लागताना दिसत आहेत. मागील वर्षी आपण चौदा क्विंटलचं ॲव्हरेज काढलेलं होतं आणि यावर्षी वातावरण देखील खूप चांगलं आहे, त्यामुळं आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे इथून पुढेही नियोजन ठेवणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.